दादा कोंडके आणि स्मगलर हाजी मस्तानच्या मैत्रीचे नाही ऐकलेले किस्से. दादा कोंडके आणि स्मगलर हाजी मस्तान यांची होती चांगली मैत्री, तुम्हाला माहिती आहे का? आणि त्याचे मैत्रीचे माहीत नसलेले काही किस्से आज आपण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. मराठी चित्रपटातले दिग्गज अभिनेता दादा कोंडके आणि गुन्हेगारीतले दादा म्हणजेच स्मगलर हाजी मस्तान हे एकमेकाचे चांगले मित्र होते, हे कोणालाही माहीत होतं का? तर यावर काही खूप लोकां लोकांना त्यांच्या मैत्रीविषयी माहीत आहे. तर त्यांच्याविषयी दादा कोंडके त्यांचा हा एकटा जीव सदाशिव या आत्मचरित्रात या मैत्रीबाबत अनेक खुलासे करण्यात आले आहेत. आता तुम्हाला प्रश्न असेल की या दोघांची भेट कधी आणि कशी झाली असेल, याशिवाय यानंतर त्यांची मैत्री कशी झाली, चला तर या सगळ्या विषयी जाणून घेऊया. दादा कोंडके आणि हाजी मस्तान यांची ओळख ही त्याच वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा यांच्यामुळे झाली आणि दादाच्या सोंगाड्या या चित्रपटाच्या जुबली कार्यक्रमात वसंतदादा हे हाजी मस्तानला घेऊन आले होते. तिथे या दोघांना मैत्री झाली आणि हाजी मस्तान अनेकदा दादा कोंडके यांना भेटण्यासाठी त्यांच्या ताडेगावच्या ऑफिसमध्ये जायचे आणि त्यावेळी त्यांनाही शकील स्पिवर्स नावाचं प्रोडक्शन कंपनी सुरू केली होती. तर त्यांचं ऑफिस हे दादा कोंडके यांच्या ऑफिसच्या खालच्या मजल्यावर होते. अनेकदा दादा कोंडके आणि त्यांच्या हाजी मस्तानपासून लांब राहायचा सल्ला दिला होता. यावर दादा कोंडके म्हणाले होते की मैत्रीशिवाय हाजी मस्तानशी माझ्या माझ्या काहीही व्यवहार नव्हता, त्यामुळे मला घाबरण्याचे काही कारण नाही. मात्र एकदा दादा संकटात पडता पडता वाचले. तो दिवस दादा आणि ऑफिसमध्ये काम करत होते. तेवढ्यात एक मुलगा दादांना भेटायला आलो म्हट म्हणतं आणि आत आला. तो मुलगा आत आला आणि त्यांच्याबरोबरच आपल्या जॅकेटमधून सोन्याचं बिस्किट पटापट काढले आणि दादासमोर ठेवली, टेबलावर ठेवली. दादाच्या टेबलावर आणि बिस्किटाचा अक्षरशः ढीग पडला होता. हे पाहून दादा कोंडके यांना आश्चर्य वाटले. पंधरा लाखाची सोन्याची बिस्किटं सोन्याची सोन्याची बिस्किटं देणारा मुलगा म्हणाला, पंधरा लाख का माल है, पर आप इसका आठ लाख दे दो. दादा कोंडके म्हणाले, मैं नहीं ले लेता ऐसा माल. पण त्याचा आग्रह चालूच होता, ले लो साहब, इतने कम पैसे में बेच रहा हूँ. त्या पैशाची फार गरज होती आणि काय देव होती का देव जाणे, पण थोड्या वेळानं तो एक लाख रुपयाला मला ती सर्व बिस्किटं द्यायला तयार झाला. अशी एक लाख रुपये दे दो, मैं चला जाता हूँ. दादाने त्याला टाळण्यासाठी म्हटलं, बाद में सोचेंगे, मेरे पास अभी पैसे नहीं है और मैं ये धंदा नहीं करता. कोण कुठचा माणूस, पोलीस भानगडी, चौकशी या भीतीने दादा धास्तावले आणि तो तरी तो तासभर थांबला आणि शेवटी निघून गेला. काही दिवसांनी हाजी मस्तान हा दादा कोंडके यांना भेटायला आला आणि त्याने विचारलं की कोणता मुलगा तुमच्याकडे चौकशी करायला आला होता का? दादाने त्यावर उत्तर दिलं हो दिलं की हो. काही दिवसांनी हाजी मस्तानना त्या मुलाचा मर्डर केल्याची बातमी समजली आणि दादा कोंडके यांना आपण घेतलेला निर्णय योग्य होता याची जाणीव झाली आणि मोठ्या संकटातून वाचलो म्हणून त्याला सुटकेचा विश्वास निश्वास सोडला. तर आता असा हा किस्सा होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहणे पाहायला विसरू नका.